राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते किरण बापू पानकर यांच्या वसा जनसेवेचा या कार्य अहवालाचे औपचारिक प्रकाशन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी केंद्रीय संरक्षण आणि कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना शरद पवार यांनी अहवालाचं कौतुक केलं आणि सामाजिक विकासासाठी तळागाळातील घटकांसाठी केलेलं कार्य, पारदर्शकतेला प्रोत्साहन देण्याचं महत्त्व देखील अधोरेखित केले. हा अहवाल सामाजिक विकासात तरुणांच्या सहभागाला नक्कीच प्रेरणा देईल, असंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान पानकर यांचे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील समर्पित कार्य हे राष्ट्र उभारणीत युवकांच्या सहभागासाठीचे त्यांचे दृष्टिकोन प्रतिबिंबित करतो, असं मत खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केले. या अहवालात पानकर यांनी सामाजिक सेवेत केलेल्या विविध उपक्रमांवर आणि प्रयत्नांवर प्रकाश टाकण्यात आल्याचे दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी सांगितले. याप्रसंगी पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, शहराध्यक्ष गजानन शेलार तसेच पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि हितचिंतक उपस्थित होते. सर्वांनी युवा नेते किरण पानकर यांच्या कार्याबद्दल आणि योगदानाबद्दल अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Disha News bureau, Nashik.